गेल्या सोमवारी जेव्हा मी आलो होतो तेव्हा प्रामुख्याने विषय होते सीसीटीव्ही फुटेज, प्रत्येक प्लॅटफॉर्मवर वॉशरूम असावं, प्रत्येक प्लॅटफॉर्मवर पाण्याची सु सुविधा असावी आणि खास करून हा मागचा रस्ता, ह्या रस्त्याविषयी ह्या चार कामांविषयी बोललो होतो. त्या दिवशी पिल्ले साहेब नव्हते, ते बाहेर होते, परंतु आज ते आल्यात. सीसीटीव्ही फुटेजचं काम एक आठवड्यात पूर्ण होईल असं त्यांनी सांगितलेलं आहे. रस्त्याचं काम पंधरा दिवसात डांबरीकरण होईल आणि राहिला विषय पाण्याचा, तर पाण्याचंही पंधरा दिवसात सगळ्या प्लॅटफॉर्मवर पाण्याची सुविधा असेल. फक्त त्यांचं जे वॉशरूमविषयी विषय होते, ॲक्च्युली त्यांचं म्हणणं होतं का एकच म्हणजे प्रत्येक स्टेशनला नियम आहे का एका प्लॅटफॉर्मवर असतो, परंतु त्यांना मी सांगितलं का इथं दिवसाला जर दीड ते दोन लाख लोक प्रवास करत असतील तर त्यांच्यासाठी जे वॉशरूम आहे ते पूरक आहे का, तर त्याच्यात त्यांनी मान्य केलं का मी वरिष्ठांशी बोलतो आणि समोर मागणी करतो, परंतु माझी आग्रही मागणी आहे आणि म्हणून त्यांना मुद्दा मी रायटिंगमध्ये सांगितलं का तुमचा जर नियमच असेल का एकाच प्लॅटफॉर्मवर करायचं तर मला रायटिंगमध्ये द्या, मी येत्या अधिवेशनात तो विषय घेईन आणि माननीय रेल्वे मंत्री महोदयांना भेटेल. कारण वॉशरूम आणि पाणी आणि सी सी टी व्ही footage या तिन्ही गरजा खूप महत्त्वाच्या आहेत आणि उर्वरित आता जे जी कामं चालू आहेत त्या कामांची आता मी पाहणी करणार आहे स्वतः पिल्ले साहेबांसोबत आणि त्याच्यानंतर मग येणार मी परत चौथ्या मंगळवारी, दुसरा मंगळवार आणि चौथा मंगळवार. जेव्हा चौथ्या मंगळवारी येईन तर माझीही अपेक्षा असेल, कारण रस्त्याच्या कामाविषयी त्यांच्या इंजिनियरनी सांगितलं पटकन मी पंधरा दिवसात करून देणार. तर मी त्यांना बोललो का पंधरा दिवसात जर तुम्ही केलं तर पंधरा दिवसात जर तुम्ही केलं तर तुमच्या कार्यालयात मी गुच्छ घेऊन येईन, तुमचे आभारी मानेन. आता बघूया पंधरा दिवसात होतो का नाही.
परंतु एवढं नक्की का ही कामं लवकरात लवकर होतील आणि आणखीही काही कामं असतील जी महत्त्वाची आहेत तर तीही कामं तुम्ही माझ्या लक्षात आणून द्या, मला सांगा, त्या कामाचा देखील आपण पाठपुरावा.
सर, सरकते जिने अजूनही बंद अवस्थेत आहेत. सरकत्या जिन्यांचा पण प्रश्न आहे, पण बदलापुरातून जी दीड लाख प्रवासी रोज प्रवास करतायत, आज बदलापूर स्थानकात बऱ्याच असुविधा आहेत. अगदी बसण्यासाठी आसन व्यवस्थेपासून अगदी छप्पर नाहीये, अरुंद प्लॅटफॉर्म आहेत. कारण आपण जर होम प्लॅटफॉर्मचा जर विषय बघितला तो इतका अरुंद आहे, फेन्सिंग टाकल्यामुळे तो अजूनच अरुंद आहे. एक नंबर प्लॅटफॉर्मवरून जेव्हा लोक ट्रेन पकडत असतात सकाळच्या वेळेत, अगदी प्लॅटफॉर्मवर उभं राहायला देखील जागा नसते. तर हा सगळा जो जे हे काम चालू आहे ते लवकरात लवकर रेल्वेनं पूर्ण करून फेन्सिंग काढून टाकावी असा जो अशी जी मागणी होते त्या संदर्भात कसा पाठपुरावा करणार आहात?
बघा, आता ते फेन्सिंगचा आपण मध्ये विषय घेतला होता गेल्या आठवड्यात, ते बोलले की सुरक्षेच्या कारणास्तव काही गोष्टी आम्हाला ठेवायला लागतील, परंतु जो एस्केलेटरचा विषय आहे, लिफ्टचा विषय आहे, हा विषय मला वाटतं एक दोन तर पूर्ण झाले आहेत.
हम्म हम्म
दोन झाले, तीन झाले.
परंतु जसं आमचे देशमुख साहेबांनी सांगितलं का ते बंद असतो, त्यावर यांचं उत्तर होतं की ते बऱ्याच वेळा लाईट जातो म्हणून ते बंद होतो.
हम्म
तर त्यांना मी सांगितलं का लाईट जात असेल तर जनरेटर मागवा, कारण रेल्वेसाठी ती काही मोठी गोष्ट नाही. रेल्वेचं बजेट किती हजार करोडचं असेल साहेब तुम्हाला कल्पना असेल,
आणि बदलापूरकरांकडून तेवढा महसूल मिळतोय कोट्यावधीचा.
बरोबर आहे ना? मॅडम, ते मी त्यांना सांगितलं का इथला महसूल किती मिळतो आणि तुम्ही त्याच्या बदल्यात लोकांना सुविधा काय देता.
बरोबर.
बघा, एवढे वर्ष नाही झाला ठीक आहे, पण आता तुम्हाला मी सांगितलं मी दर महिन्याला येत जाईल. आणि मी पिल्ले साहेबांना पण विनंती केली की भाई मला फिरवायचं काम करू नका, मी एकदा विनंती करेन, दोनदा करेन, तिसऱ्यांदा करेन. कारण इथं विषय काय आहे, मी का इथं येतो कारण मला लोकांनी निवडून दिले. तुम्ही इथं का बसलात तर तुम्ही लोकांच्या सेवेसाठी इथं बसलात, त्यांच्याच करावर आपण पगार घेतो आणि त्यांना सुद्धा तर यांचं वॉशरूम बघितलं, मी मुद्दाम शूटिंग केली त्यांच्या वॉशरूमची, खरं सांगतो, आणि मी ते टाकणार पण आहे का जर अधिकाऱ्यांचे वॉशरूम एवढे स्वच्छ आहेत, चांगले आहेत, तर लोकांसाठी काय नाही.
हो, बरोबर
जे अधिकारी लोकांच्या करातून पगार घेतात त्यांच्या सुविधा एकदम टॉप आणि लोकांच्या का नाही. त्यांनी सांगितले का मी देतो म्हणून, आणि नाही दिलं तर तुम्हाला मी स्पष्ट सांगतो, हे सगळे ऑफिस, हे सगळे बाथरूम लोकांसाठी खुले करायचे. मी करेन ते, तर मी करेन, तुम्हाला मी सांगतो ना, मी पुढच्या वेळेस आल्यानंतर मला जर त्या टॉयलेटमध्ये स्वच्छता दिसली नाही, मला सांगायचं नाही किती लोक कमी आहेत जास्त आहेत, इथून तुम्ही लाखो करोड रुपये कर घेता, फायद्यात आहे, फायद्यात आहे ना, तर आम्हाला शंभर रुपयातून पंचवीस रुपयेच द्या, सुविधेसाठी तेवढे दिले तरी इथं हव्या असलेल्या सगळ्या सुविधा होतील.
बरोबर.
आणि म्हणून ठीक आहे, यावेळेस आपण त्यांना विनंती करू. मला वाटतं पंधरा दिवस झाल्यानंतर पण मी त्यांना विनंतीच करणार आहे. पण त्याच्यानंतर बदल नाही झाला तर मग ठीक आहे, मग आपण आपल्या भाषेत उत्तर देऊ. बरं, बदलापूरची जनता त्यांनी बघितलेली आहे, उतरली तर कशा प्रकारे उतरते. तर माझं म्हणणं कुठल्याही गोष्ट असू दे, अंत नाही झाला पाहिजे.
कारण शौचालयाच्या बाबतीत बदलापूरकरांची मोठी मोठे हाल आहेत. फक्त रेल्वे स्थानकातच नाही, आपण बघतोय की बदलापूर पालिकेनं पण ऐक
मॅडम काय आहे, मॅडम ॲक्च्युली काय बघा, आज शौचालयाचा विषय जेव्हा त्यांनी आता मला बोलला, मी त्यांना काय सांगितलं, लेखी द्या.
हम्म हा
कारण असा कुठला, मी त्यांना ते पण सांगितलं का एक लग्न समारंभाचा हॉल असतो, तिथं हजार दोन हजार लोकांचा हॉल असतो, जास्तीत जास्त तीन हजार लोक असतात, तिथे किती वॉशरूम असतात तुम्ही बघून या.
हम्म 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 हो
आणि इथं दीड लाख लोकांचा विषय आहे, इथे किती वॉशरूम आहे.
बरोबर
मी त्यांना या सगळ्या गोष्टी समजावून सांगितल्या मॅडम.
बरोबर.
आणि या सगळ्या गोष्टी सांगितल्यानंतर त्यांचे बदल होत असेल तर बदल आपण करून घेऊ, ते तुम्ही निश्चिंत राहा. आणि मी तुम्हाला सांगतो, एक डिसेंबरपासून अधिवेशन चालू होतं.
हम्म
अधिवेशनात तुम्हाला मी सगळे पत्र पाठवेन, केंद्रीय मंत्र्यांची भेट झाली, चर्चा झाली, काय झालं हे सगळं मी बदलापूरच्या मीडियाला पाठवून देईन.
तिसऱ्या चौथ्या लाईन विषयी सुद्धा तुम्ही त्यावेळेला चर्चा करणार आहात का? कारण ही खूप
हो हो, नाही करायला लागेल ना. बघा, जेवढ्या जेवढ्या अडचणींचे विषय आहे, आणि माझा तुम्ही मागच्या वेळेस तुम्हाला बोललो होतो का, सगळ्या पत्रकार बंधूंनी भगिनींनी मला एक लिहून द्या निवेदन, की एवढ्या बघा सगळ्याच गोष्टी एकाच्या सुटणार नाही, मलाही माहीत आहे.
हम्म हा बरोबर बरोबर
तो प्लॅटफॉर्मचा पण यांना सांगितलं किती उशीर लागला प्लॅटफॉर्मला, केवढूसा प्लॅटफॉर्म होता तो.
हो.
म्हणजे कुठल्या गोष्टीला किती वेळ लागावा त्याला कालमर्यादा पण असेल. आणि म्हणून तुम्हाला सांगतो, हे सगळे विषय द्या. मी महिन्यातून दोन वेळा इथेही असेल, अधिवेशनही वर्षातून तीन वेळा असते, हे सगळे विषय मी तिकडे घेईन ना.
रेल्वेने पण सर ना कधी नागरिकांची दिशाभूल करू नये. रेल्वेने पण ज्या वेळेत काम पूर्ण होणार असेल पूर्णपणे त्याच वेळेची मुदत नागरिकांना द्यावी. तुम्ही कधी दोन महिने सहा महिने बोलता आणि मग लोक विचार करतात की सहा महिन्यात हे काम का नाही झालं.
मॅडम आता रस्तेवाल्यांना तेच सांगितलंय, जे इंजिनियर आहेत ना त्यांना बोललो, मी चार जून दोन हजार चोवीसला निवडून आलो, मी जुलैला इथं आलो होतो, अठरा का वीस जुलैला, तेव्हा यांच्या लोकांनी मला हेच सांगितलं होतं का बारिश खतम होने के बाद ये रस्ते का काम हो जाएगा.
हम्म हो.
बरोबर आहे. आता पाऊस संपला पण रस्त्याचं काम झालं नाही. आणि म्हणून त्या बाबतीत मॅडम निश्चित राहा, जी जी कामं असतील याच्या पुढं सगळ्या कामांचा मी पाठपुरावा करेन. बदलापूरकर आणि तुम्ही देखील मीडिया सगळे सोबत राहा. आपण प्रत्येक पंधरा दिवसात तिथे येत जाऊ. कारण काय आहे, माणूस एक वेळा खोटं बोलू शकतो, दोन वेळा बोलू शकतो, तिसऱ्यांदा बोलू शकतो, चौथ्यांदा तुम्ही ऐकणार नाही ना मीही ऐकणार नाही.
सर, इथे तक्रार निवारण केंद्रासाठी पण तुम्ही हे करताय की लोकांना तक्रारी असतील, साधारण छोट्या तर छोट्या तक्रारी असतील तरी लोक निदान रेल्वे प्रशासनापर्यंत पोहोचवू शकतील यासाठी तक्रार पेटी किंवा तक्रार निवारण केंद्र.
इथं नाही
नाही, तक्रार पेटीच नाही सर
का?
तक्रार पेटी नाहीये की साधारण असायला हवं, नाहीतर मग स्टेशन मास्तरांच्या
ते असायला पाहिजे.
आहे का मॅडम?
कार्यालयात जाऊन
माझ्याकडे तक्रार अ, पुस्तिका आहे, तिथे तक्रार होतात
स्टेशन मास्तरांच्या कार्यालयात जाऊन
कुठं आहे?
माझ्या कार्यालयावर.
बाहेर लावावं लागेल.
पुस्तिका आहे मॅडम, बाबा आहे ना.
नाही डबा पाहिजे ना.
पुस्तिका आहे महिला समजत नाही.
डब्बा कशाला? जर अ, सुविधा रेल्वेने ती नियमच बनवलेला आहे की अ, एक पुस्तिका आहे, त्याच्यामध्ये तुम्ही नोंद करा तक्रार जी आहे ती. ज्या ज्या प्रवाशांना काही ज्या तक्रारी आहेत.
अच्छा, तिथं तिथं बाहेर बोर्ड लावले तुम्ही
माझ्या
काम करतात ते वायर दे ना सकट.
नाही लागत.
का?
हो, तक्रार पुस्तिका आमच्याकडे फक्त.
इथं तक्रार पुस्तिका आहे असं बोर्ड लावले का तुम्ही? का इथं तक्रार पुस्तिका आहे, कोणालाही तक्रार करायची असल्यास त्याने इथं येऊन पुस्तकात तक्रार करावी.
नाही खासदार साहेब, त्याच्यामध्ये थोडा खासदारांचं का असेल तरी पण बरं पडेल त्यांचं.
तर असं ऐका ऐका, त्याच्यात माझी तुम्हाला विनंती आहे की तुम्ही तिथे एक बोर्ड लावा की ते लोकांनाही कळलं पाहिजे, बरोबर? आणि जर आपण लावू शकलो तर एक काम कर, आपली एक पेटी लाव, जेव्हा आपण येणार, बरोबर आहे, किंवा मी भले मंगळवारी येणार, पण तुम्ही सोमवारी येऊन ती पेटी खोलायची, त्याच्यात काय काय प्रॉब्लेम आहे ते बघायचे, बरोबर, काय विषय
एकदम बरोबर.
एक्झॅक्टली, येस सर.
आणि मला सांगायचे.
चांगली चांगली.
एक आपली पेटी आजच लागली, खूप खूप चांगली.
उद्या लागून उद्या लागून.
ठीक आहे, Yes yes.
चांगली सोय आहे खूप.